Shivkalinpool आहे, तोही आपण पाहणार आहोत. शिवकालीन जो पूल आहे, दगडी पूल ज्याला बोलले जाते, तो आहे, तो पाहू. हे पहा, आपण पोहोचून गेलो शिवकालीन दगडी पुलापाशी. असा शिवकालीन दगडी पूल आहे. तर चला पाहू. ठिकाणी एक मावशी कपडे धुत आहेत. हे पहा, ही अशी तटबंदी आहे या ठिकाणी. पाणी जाण्यासाठी कशी व्यवस्था केली आहे दगडी पुलापाशी. शिवकाळात आपणाला हा पूल असा पाहायला भेटत आहे शिवकाळातील. म्हणजे आपण ज्यावेळेस प्रतापगडावरून जे मधुमकरंदगडाकडे जातो त्या ठिकाणी जाताना आपणाला असा दगडी पूल आहे, असाच हा दगडी पूल शिवकालीन पाहायला भेटत आहे या ठिकाणी. व या ठिकाणी पाणीसुद्धा असतं आपणाला. आजी इथं कपडे धुत आहेत. हा पूल पहा असं आहे. खूपच खोल दरी आहे तिथून पुढं.
इथं शिवकालीन दगडी पूल आहे. आजी जातो.
हा.
आपण त्या ठिकाणी अमृतेश्वर महादेवाचे मंदिर आहे, पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे. तसेच या ठिकाणी असा बोर्ड लिहिला आहे शिवकालीन दगडी पूल. या ठिकाणी शिवकालीन दगडी पूल आहे, हे पुन्हा पाहू. व समोरच्या बाजू समाधी आहेत, त्या पाहण्यासाठी आपण चाललो आहे आता. हे पहा, असा पूल आपणाला पाहायला भेटत आहे शिवकालीन.
आता आपण shivkalinpool पाहिलेला आहे व आता आपण वीरांच्या समाध्या पाहण्यासाठी जाऊ, ज्याच्यात बाजीप्रभू देशपांडे व फुलाजी देशपांडे.
अशी तटबंदी घातलेली पाहायला भेटत आहे. हे पहा,
आता आपण पाहायला जाऊया समाधी.
विहीर पाहायला भेटतात दोन. समाधीकडे जात असताना विहीर आहे व समोर एक विहीर आहे अजून एक. तर चला, हे पहा, ही दुसरी विहीर समाधीच्या बाजूला जाताना. अमृतेश्वर महादेवाच्या मंदिरापासून एक 5 मिनिटाच्या अंतरावर आपणाला या समाधीपर्यंत पोहोचून जातो आपण. व्यवस्थित असं पत्र्याचं शेड वगैरे लावण्यात आलं आहे, त्यामुळे आपणाला व्यवस्थित पाहायला भेटते. आपला भाग इथे डोलाने फडकत आहे व आपण आता प्रथम बाजीप्रभू देशपांडे यांची समाधी पाहू व त्याच्यानंतर फुलाजी प्रभू यांचीसुद्धा समाधी पाहू. ही आहे बाजीप्रभू देशपांडे यांचे समाधीस्थळ आणि याच्या बाजूला आहे फुलाजी प्रभू यांचे समाधीस्थळ. प्रथमच्या समाधीस्थळाचे व्यवस्थित असे दर्शन घेऊ व नंतर ती सुद्धा पाहू. समाधीच्या वरच्या बाजूस आपणाला असे पाहायला भेटत आहे पादुका. हे समाधीस्थळाला असं व्यवस्थित करण्यात आलं आहे.
फुलाजी प्रभू देशपांडे यांचे समाधीस्थळ आहे. फुलाजी प्रभू देशपांडे यांच्या समाधी स्थळापाशी आपण आता आहे.
आज 9 मे 2024 छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे आज व हा पारंपरिकनुसार जयंती आहे. निमित्ताने आज आपण आलेलो आहे किल्ले विशाळगड व माझ्या मागं पाहू शकतो नरवीर फुलाजी प्रभू देशपांडे यांची समाधी आहे व माझ्या पुढे बाजीप्रभू देशपांडे यांची समाधी आहे व पावनखिंड ही जी लढाई झालेली यामध्ये वीरमरण प्राप्त झालेले हे दोन वीरांची समाधी या गडावर आहे व मला आज या वीरांच्या समाधीचे भाग्य लागले.
व आज
तर चला आता आपण या समाधींचे दर्शन घेऊया.
आता आपण नरवीर बाजीप्रभू देशपांडे यांच्या समाधीवर आलेलो आहे व इथे पाहू शकतो आपण ही समाधी आहे.